ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बारामती Pune जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरद पवार गटाच्या बळकटीकरणासाठी सध्या महाराष्ट्रात राज्यभर जोरदार प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी Pune जिल्ह्यातील पद्मविभूषण डॉक्टर शरद पवार साहेबांच्या जन्मगावी असलेले व सदैव शरद पवार साहेबांच्या बरोबरीने एक सच्चा कार्यक्षम कार्यकर्ते म्हणून सतत भटक्या विमुक्तांचे प्रश्न सोडविणारे, कसलीही कोणतीही अपेक्षा न ठेवता विविध प्रश्नावर सोडवणूक करणारे कष्टकरी वडार समाजाचे सामान्य सामाजिक कार्यकर्ते माननीय संजय दत्तू पवार यांनी केलेल्या समाजकार्याचा आढावा घेऊन राष्ट्रीय नेते खासदार डॉक्टर शरद पवार साहेबांशी एकनिष्ठ असणारे माननीय संजय दत्तू पवार यांच्या भटक्या विमुक्त राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरद पवार गटाच्या Pune जिल्हा ग्रामीण भटक्या विमुक्त सेल उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य भटक्या विमुक्त प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी पक्ष माननीय हिरालाल राठोड यांनी नियुक्तीपत्र संजय दत्तू पवार यांना सन्मानपूर्वक दिले व पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देऊन पद्मविभूषण डॉक्टर शरद पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे, प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पवार हात बळकट करून आपल्या पदाचा वापर वडार समाजाबरोबरच सर्व स्तरावर वंचित राहिलेल्या भटक्या विमुक्तांसाठी करून त्यांची शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, सहकार क्षेत्रातील पत वाढवावे, तसेच राहण्यासाठी सर्वांना घरे असावीत यासाठी लढा उभे करावे असे आवाहन सदरील नियुक्तीपत्रात केले आहे.